राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बाळे जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा होत आहे. त्या अनुषंगानं बाळे येथील प्रभाग क्रमांक 5 इथं युवा नेते बिजू प्रधाने, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळे इथं मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना प्रधाने यांनी या बाळे परिसरातील जिल्हा परिषद, महापालिका सर्व शाळांमध्ये वेळोवेळी शैक्षणिक साहित्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं देण्यात येत असतं. याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आल्याचं बिजू प्रधाने म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाने व शहराने संपूर्ण शहरभर जो आपल्याला जनसप्ताह अंतर्गत जो कार्यक्रम दिला होता त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज आपण या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करणार आहे.
दरम्यान माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकर यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा महिलांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन करताना या योजनेच्या यशस्वीतेसाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं त्या म्हणाल्या.